नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. 15 जुलै 2024 शेतमाल गहू आवक 5 क्विंटल, कमीत कमी 3002, सर्वसंद्र 3502, जास्तीत जास्त दर 4001 रुपये क्विंटल, जातवती 2189. ज्वारी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 1700, सरसंद्र 1850, जास्तीत जास्त दर 1951 रुपये क्विंटल. ज्वारी जाते पांढरी आवक 22 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 2152, जास्तीत जास्त दर 2300 रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक 15 क्विंटल, कमीत कमी 5700, सरसंद्र 6142, जास्तीत जास्त दर 6301 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 5 क्विंटल, कमीत कमी 10,000, सरसंद्र 10,174, जास्तीत जास्त दर 10,511 रुपये क्विंटल. मूग आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6511, जास्तीत जास्त दर 6511 रुपये क्विंटल. भुईमूग शेंग सुकी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 5700 रुपये क्विंटल. soybean आवक 884 क्विंटल, कमीत कमी 4375, सरसंद्र 4496, जास्तीत जास्त दर 4518 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.